सिद्धार्थ जलतरण तलाव इथे झालेल्या जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेमध्ये ज्ञानकुंज महाविद्यालयाचा विद्यार्थी कुमार वैभव भागीनाथ काटकर यानं उत्कृष्ट कामगिरी करत 50 मीटर फ्रीस्टाईल आणि 100 मीटर ब्रेक स्ट्रोकमध्ये द्वितीय क्रमांक पटकावलाय. त्याच्या या यशामुळे त्याची निवड विभागीय जलतरण स्पर्धेसाठी करण्यात आली आहे.
यानंतर दिनांक 12 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी चकाकदार यश मिळवलंय. 48 किलो वजन गटामध्ये प्रीती आघाडे, 53 किलो वजन गटात शीतल गायकवाड आणि 53 किलो वजन गटात रोशनी लहाने यांनी प्रथम क्रमांक, तर 53 किलो वजन गटामध्ये निकिता दुधाट, 58 किलो वजन गटामध्ये कल्याणी जाधव यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे. 63 किलो वजन गटामध्ये आयशा पटेल, 65 किलो वजन गटामध्ये अनिकेत निकम यानं प्रथम क्रमांक पटकावलाय. 85 किलो वजन गटामध्ये गौरव गायकवाड यानं तृतीय क्रमांक पटकावला आहे. या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांची निवड विभागीय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी झाली असून त्यांच्या आता या उल्लेखनीय कामगिरीचे सर्व स्तरावर कौतुक होत आहे. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे क्रीडा मार्गदर्शक राम राठोड तसेच संस्था अध्यक्ष विजय दारकुंडे, सचिव भाऊसाहेब काळे, प्राचार्य योगेश झिंगुरके, महाविद्यालयातील शिक्षक मनोज राणे, योगिता पारनेरे, नितीन पवार, वृषाली कुलकर्णी, कृष्णा चव्हाण, अविनाश गाडेकर, योगेश सुरडकर, सुरेखा जाधव, दीपक, राहुल गायकवाड, विकास माळी, राजेंद्र कुवरा, भूषण जाधव, अविनाश कोलते आणि अजय जाधव यांच्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. MCN news, Syed Lal, Bazar Sawangi, Khultabad.